नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि आज आहे आपला आवडता दिवस म्हणजे सुट्टीचा दिवस. आणि मी आणि निखिल तयार होऊन निघालेलो आहे वरसगाव या ठिकाणी. वरसगाव हे पुण्यापासून चाळीस किलोमीटर अंतरावर असलेलं एक गाव आहे आणि त्या ठिकाणी पावसाळ्याच्या दिवसात आपल्याला waterfall बघायला मिळतो, तर तो बघायला आम्ही निघालेलो आहे. चला तर मग निघूया आपण. खडकवासला धरण आणि डोणजे गावापासून आम्ही पुढे निघालेलो आहे. हा जो पाठीमागे दिसतोय तो आहे सिंहगड किल्ला. त्याच्यावरती छान धुकं पडलेलं आहे आणि तिथला जो व्ह्यू आहे तो खूपच सुंदर दिसतोय. हा जो रस्ता दिसतोय तो जातो पानशेत गावाकडे आणि तिथून पुढेच आहे वरसगाव हे गाव. तर त्या गावामध्ये आपण जाणार आहे. माय गॉड, मध्येच गाड्या येतात, नाहीतर कसलं सुंदर. आणि हा आहे पानशेतल्या जाणाऱ्या रस्त्यावरचा सुंदर असा व्ह्यू.
हा जो रस्ता दिसतोय तो waterfall ला जातो, पण हा एवढा सुनसान रस्ता आहे आणि या जंगलामध्ये कोणीच दिसत नाहीये, फक्त पक्ष्यांचा आणि झाडांच्या पानांचा आवाज येतोय. तर आता आम्ही विचार करतोय की इकडे जावं की नको. आणि आम्ही पोहोचलेलो आहे आमच्या ठिकाणी खरं, जिथे आम्हाला जायचं होतं varasgoan waterfall बघायला. पण आतमध्ये एक नाही जंगल आहे आणि त्या जंगलात जायची आम्हाला दोघांना खूप भीती वाटते. आणि इथं एवढी शांतता आहे, तुम्हाला पण आवाज येत असेल, पक्ष्यांचा आवाज येतोय, पाण्याचा पण आवाज येतोय, पण आतमध्ये जायची काही इच्छा होत नाहीये, एवढी भीती वाटते. पाण्याचा आवाज येतोय, चला चला पुढे जाऊ. हॉटेल वरसगाव चौपाटी असे एक हॉटेल दिसतं इथे. आम्ही थांबलेलो आहे आणि खाली हॉटेल आहे, आपण जाऊन बघूया आता तिथे काही खायला वगैरे आहे का, नाश्त्याला मिळते का बघूया. आणि आता आपण बघणार आहोत वरसगाव धरण. हा जो समोरचा व्ह्यू दिसतोय तो आहे वरसगाव धरणाचा. या ठिकाणी आता पाणी थोडं कमी आहे, पण वातावरण बघू शकता, खूपच सुंदर असं वातावरण झालेलं आहे. कसं वाटतंय?
छान छान वाटते, छान.
आम्ही या साईडला फर्स्ट टाइमच आलोय, म्हणजे पानशेतपर्यंत आम्ही बऱ्याच वेळा आलेलो आहे, पण तिथून पुढे कधी आलो नव्हतो. आज फर्स्ट टाइम आलेलो आहे. आणि आम्हाला या ठिकाणी दोन पक्षी बघायला मिळालेत, बदक आहेत. थांबा थांबा. आणि हे काय आम्ही नाश्त्याला मागवलेले आहेत भजी. आता गरमागरम मस्त असे भजी खायचे. मस्त.
तर मित्रांनो, आपण आता चहा पित आहे. चहा घेतला आम्ही जस्ट. Yes, cheers.
सकाळचे नऊ वाजले, त्या ठिकाणी थोडं थोडं ऊन पडत आहे आणि इथलं वातावरण अगदी छान झालंय. खूप मस्त वाटतं इथे येऊन. हाच तो पॉइंट आहे ज्या ठिकाणी मगाशी आम्ही घाबरून माघारी गेलो होतो आणि जाऊन नाश्ता केला, भजी चहा मस्तपैकी खाल्ले. तर आमचा कॉन्फिडन्स जरा वाढलेला आहे. तिथल्या हॉटेलवाल्या काकांसोबत पण बोललो की पुढे waterfall किती किलोमीटर आहे, तर त्यांनी सांगितले की इथून चार किलोमीटरवरती waterfall आहे आणि तुम्ही बिंदास जावा. तुम्ही सकाळी लवकर आलात त्यामुळे तुम्हाला जरा लोकं नाही येत असं वाटतंय, पण पुढे गेल्यानंतर बरेचसे लोकं भेटतील आणि छान आहे निसर्ग वगैरे, तर तुम्ही नक्की पुढे जावा. तर आम्ही परत निघालेलो आहे आता.
चलो.
चला जाऊया. वाव, आणि आपल्याला खरंच आता waterfall दिसलेला आहे मस्त असा.
It's amazing.
छोटासाच आहे पण छान दिसतोय.
आहेत ना लोक, काय?
फायनली आपण पोहोचलेलो आहे waterfall जवळ. या ठिकाणी तीन चार गाड्या देखील दिसतात, म्हणजे आतमध्ये लोक असतील तर आपण बिनधास्त जाऊ शकतो. वरून जे waterfallचं पाणी पडतंय ते या ठिकाणी वाहतंय. चला तर मग आता आतमध्ये जाऊया आपण. इथून फक्त पाच मिनिटाचा रस्ता आहे असं मी व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. बघूया आता खरंच किती मिनिटाचा आहे ते. छान व्ह्यू आहे इकडे. waterfallच्या दिशेने निघालेलो आहे आणि हलका हलका पाऊस पडायला लागलेला आहे. वातावरण त्यामुळे आणखीनच सुंदर झालंय.
कल्याणी इकडे बघ.
बोल.
काय बोलायचं?
<laughs> अरे नाही येतोय, दिसतोय. फायनली आपण पोहोचलेलो आहे waterfall जवळ. किती सुंदर दृश्य आहे हे बघू शकतो आपण. मस्त असं पाणी खाली पडतं. या ठिकाणी काही पर्यटक देखील आलेले आहेत, ते मस्त पाण्यात भिजण्याचा आनंद घेत आहेत. हा, ठेव का? हा जो समोर आपण waterfall बघतोय तोच आता मी बघून आलेलो आहे. तो उंचावरून असा दिसतोय. बरं झालं आम्ही माघारी न जाता waterfall बघायलाच गेलो. थोडंसं बोललं लोकांशी की आपल्याला गोष्टी समजतात, तर त्या काकांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जावा. आम्ही आलो आणि एवढं छान दृश्य आम्हाला बघायला भेटलं. मस्त असं waterfall, खूप छान छान फोटो व्हिडिओ केले आणि आता आम्ही माघारी निघालेलो आहे. जेव्हा आम्ही इथे आलो होतो तेव्हा इथे दोन तीनच गाड्या होत्या. आता लोकांची गर्दी वाढायला लागलेली आहे. इथे फोर व्हीलर वगैरे पण आलेले आहेत.
कुठेही फिरायचं असेल ना तर सकाळी सकाळी यायचं. सकाळी कुठेही गेलो आपण तरी गर्दी कमी असते आणि वातावरण पण छान असतं, त्यामुळे आपल्याला फिरताना तिथला सगळा आनंद पण घेता येतो. या ठिकाणावरून लवासा सिटी फक्त बावीस किलोमीटर आहे, पण आपण आता पुढे नाही जाणार, परत कधीतरी लवासा सिटीला जायचा प्लॅन करू. आणि आता आम्ही घरी निघतोय. फिरून झालं आणि आता आम्ही जोगेश्वरीची मिसळ खायला थांबलेलो आहे.
खाऊ आणला तुला. हा. वाव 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 वाव.
एकच घे. हो.
काय तुला पाहिजे होतं ना बांधू?
वाव, किती छान तू, मस्तच.
आजी पण घेणार होतं ते, पण तेवढं खात नव्हती.
वाव, सगळं छान पिलू, मस्तच मस्तच, छान केलं हा तू. मी आले बच्चा. हो ये इकडे. कुठे गेली होती मी? कुठे गेली होती मी? फिरायला. तू झोपली होती, बाळ झोपलं होतं.
काय काय भूत जायचंय? चल जाऊया, चल जाऊया भूत.
मी म्हणलेलंच मी तर आता घरी जाऊन म्हणणार की मला भूर जायचंय.
मग तुला भूत जायचंय. ठीक आहे, झोप काढू सगळ्यांनी आणि पाच वाजता भूर जाऊया. नाही ना, डिचे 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 डिचे. आता पाऊस येतो, पाच वाजता तुला नेतो. काल कसं गेलतो आपण? तू पण भेजे <laughs> डिचे डिचे डिचे. हम्म? काय?
मस्तपैकी फिरून घरी आलं. आता फ्रेश होऊया आणि थोडं नित्तूसोबत खेळायचं. आम्ही बाहेरून जाऊन आलेली जी कपडे, जर्किन, रेनकोट वगैरे आहे ते सगळं खराब झालं, तर ते आता स्वच्छ धुवून टाकायचे. अशी बरीचशी कामं आहेत, आता कामं करूया आपण. बाहेर छान पाऊस पडायला लागलेला आहे आणि वेळ झालेली आहे संध्याकाळच्या चहाची. या ठिकाणी मी चहा बनवायला ठेवलेला आहे. दुपारी फिरून आल्यानंतर थोडं झोपायचं ठरवलं. झोपता तर काही आलं नाही, छोटी मोठी कामच चालू होती. आता जेवण वगैरे आवरलं आणि आता झोपायची वेळ झालेली आहे. उद्या परत ड्युटी चालू होणार, परत पुन्हा आठ दिवस ते शेड्यूल असणार आणि परत रविवारची वाट बघायची, म्हणजे कुठेतरी फिरायला जाता येईल. खूप दिवस काही मूवी वगैरे बघितलं नाही, तर आज आम्ही एक सिरीज बघायचं ठरवलं आहे. थोडीच बघणार, पूर्ण तर काही होणार नाही. क्रिमिनल जस्टिस नावाची सिरीज डाउनलोड करून ठेवलेली आहे, ती आता बघूया. आणि तू पण झोपली आता. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना.